कुणाची आहे? पक्ष्यांची काळजी आहे. सरकारला काळजी कुणाची आहे? प्राण्यांची काळजी आहे. आणि या सरकारला अरे जिवंत माणसांची काळजी नाही. हे शैतान लोक आहेत, समजून घ्या. कारण बाबासाहेब म्हणले, यांना मी जमिनी मिळवून देणार आहे, हे माझ्या जीवनाचं ध्येय आहे. बाबासाहेबांचं जे ध्येय वर्तमानामध्ये या दोन हजार पंचवीस ची गोष्ट बोलतोय, आजच्या तारखेत त्या बाबासाहेबाच्या उद्देशासाठी एकमेव माणूस रस्त्यावर काम करत आहे, त्यांचं नाव आहे राजेश भाऊ गोडे. हे बाबासाहेबाचं काम आहे अधुर, म्हणून एवढ्या ताकदीने हा माणूस लढतोय. बाबासाहेबांचं अधुरं काम आहे तुम्हाला लोकांना जमीन मिळवून देणं, कारण खेड्यामध्ये जातीवाद आहे. जर सन्मानानं जगायचं असेल तर आपल्याला जमिनी लागतील. जमिनी मिळाल्याशिवाय आपल्याला सन्मान मिळणार नाही, स्वाभिमान मिळणार नाही. महत्वाची बाब सांगतो, तुम्ही सोलापूरला जर गेलात तर सोलापूरला माळढोक अभयारण्य आहे. माळढोक हा एक पक्षी आहे आणि भारत सरकारनं या पक्षासाठी पक्षी जिवंत राहावा, त्याला जगता यावं, त्याची सुरक्षा राहावी म्हणून काही जमीन त्या माळढोकाच्या नावावर केली. माळढोका पक्षी आहे. किती जमीन नावावर केली? तीन लाख एकर. तीन लाख एकर सोलापूर पासून नगर पर्यंतचा पट्टा आहे माळढोक अभयारण्य. आणि माळढोक किती आहेत माहित आहे? ज्यावेळेस घोषणा केली त्यावेळेस माळढोक होते सतरा. दोन हजार नऊ ला गणना केली माळढोक होते तेरा. आणि दोन हजार एकवीस ला गणना केली माळढोक सापडले दोन. एका माळढोकाच्या नावावर दीड लाख एकर जमीन आहे, दीड लाख. या देशामध्ये सरकार पक्ष्यांना जमीन देत आहे. किती जमीन? दीड लाख एकर एका पक्षाला. आणि तो पक्षी मतदान बी करीत नाही, काहीच करीत नाही. माळढोक नावाचा पक्षी सोलापूरचं उदाहरण. दुसरं उदाहरण सांगतो, भारतामध्ये जे वाघ आहे, ज्याला टायगर म्हणतो, वाघ किती राहिले? फक्त चौदाशे. आणि चौदाशे वाघ जगावे म्हणून भारत सरकारनं जमीन किती दिली वाघांना? दोन कोटी सात लाख एकर. दोन कोटी म्हणजे एका वाघाच्या नावावर जमीन येते दहा हजार एकर. एका वाघासाठी दहा हजार एकर जमीन. तो वाघ मतदान करीत नाही, त्याचं आधार कार्ड नाही, काही नाही. दहा हजार एकर जमीन एका वाघासाठी.
म्हणजे सरकारला काळजी कुणाची आहे? पक्ष्यांची काळजी आहे. सरकारला काळजी कुणाची आहे? प्राण्यांची काळजी आहे. आणि या सरकारला अरे जिवंत माणसांची काळजी नाही. हे शैतान लोक आहेत, समजून घ्या. कारण हजारो वर्ष झालं ज्या कुत्र्याला त्यांचा स्पर्श चालत होता, डुकराला स्पर्श चालत होता, तुम्हा आमचा स्पर्श चालत नव्हता. म्हणून आजही आपल्याला जमिनीपासून लांब ठेवलंय. कुत्र्या मांजर नाही. ह्या लढा एवढा महत्वाचा आहे. मी राजेश भाऊंचे धन्यवाद मानतो. असं काय, ही बाबासाहेब आंबेडकरांची महत्वाची गोष्ट आहे. बाबासाहेब आंबेडकरांच्या उत्तर आयुष्यामध्ये शेवटच्या कालखंडामध्ये बाबासाहेबांना आग्र्याला भाषण केलं आणि आग्र्याला भाषण करून बाबासाहेब म्हणले, माझ्या जीवनाचे, माझ्या राजकीय जीवनाचे तीन उद्दिष्ट होते. तीन गोष्टीसाठी मी काम करायचं होतं. माझे तीन ध्येय आहेत. पहिलं ध्येय होतं माझ्या लोकांच्या दारामध्ये ज्ञानाची गंगा आली पाहिजे, आमचे लोक शिकले पाहिजेत. बाबासाहेब म्हणले मी समाधानी आहे, संविधानात आरक्षण दिलं, मी कॉलेजेस काढले, मी स्कॉलरशिप दिल्या, तुम्हाला मी शिक्षण देऊ शकलो, माझा पहिला उद्देश सफल झालेला आहे. माझा दुसरा उद्देश होता आपले लोक सरकारी नोकऱ्यामध्ये असले पाहिजेत. बाबासाहेब म्हणतात मी समाधानी आहे की आपले लोक सरकारी नोकऱ्यामध्ये सुद्धा आहेत, माझं ते उद्देश पूर्ण झालेलं आहे. हे कधीच सांगतोय? एकोणीसशे छप्पनचं भाषण सांगतोय, अठरा मार्च एकोणीसशे छप्पन. त्याच्यानंतर बाबासाहेब फक्त आठ महिने जगलेले आहेत. शेवटच्या वर्षातलं भाषण सांगतोय. आणि बाबासाहेब म्हणतात माझ्या जीवनाचा तिसरा उद्देश होता, तो काय आहे? माझ्या खेड्यापाड्यातील लोकांच्या जीवनामध्ये बदल घडवून आणणे. आणि बाबासाहेब म्हणले मी हे काम पूर्ण करू शकलो नाही आणि इथून पुढे माझ्याकडे जेवढा वेळ आहे, माझ्या अंगामध्ये जेवढी शक्ती आहे, मी माझ्या खेड्यातील लोकांचा उद्धार करण्यासाठी माझं जीवन व्यतीत करणार आहे. पुढे बाबासाहेब म्हणतात खेड्यातील लोकांसाठी काम करणार आहे म्हणजे नेमकं काय करणार आहे? तर बाबासाहेब म्हणले यांना मी जमिनी मिळवून देणार आहे, हे माझ्या जीवनाचं ध्येय आहे. बाबासाहेबांचं जे ध्येय अपूर्ण राहिलं, अपूर्ण राहिलेलं ध्येय आहे. आपल्याला माहित आहे बाबासाहेब आंबेडकर म्हणले त्या नानक चंद्र तुला मी जो हा रथ इथपर्यंत आणलाय तुमच्याच्यानं पुढे घेऊन शक्य नसेल तर मागं जाऊ देऊ नका. काय आहे अर्थ? मी तुमच्यासाठी शिक्षण दिलं ते टिकवा. दुसरा काय अर्थ? मी तुम्हाला नोकऱ्या दिल्या ते टिकवा. आणि रथ पुढे घेऊन जाणं म्हणजे काय? माझ्या खेड्यातील बांधवांसाठी जमिनी मिळवा, गायरान जमिनी मिळवा. हे बाबासाहेबांचं अधुरं राहिलेलं काम आहे.
ते पुढे घेऊन जाण्याचं कार्य बाबासाहेबांनंतर दादासाहेब गायकवाड यांनी केलं, नाशिकचे दादासाहेब गायकवाड. आणि दादासाहेब गायकवाडाच्या नंतर जर खऱ्या अर्थाने या महाराष्ट्रात कोणी काम केलं असेल तर ते केलेलं आहे जिजांनी, अर्थात एकनाथराव आव्हाडांनी. आणि आजच्या तारखेत वर्तमानामध्ये या दोन हजार पंचवीस ची गोष्ट बोलतोय, आजच्या तारखेत त्या बाबासाहेबाच्या उद्देशासाठी एकमेव माणूस रस्त्यावर काम करत आहे, त्यांचं नाव आहे राजेश भाऊ गोरे. हे बाबासाहेबाचं काम आहे अधुर, म्हणून एवढ्या ताकदीनं हा माणूस लढतोय. बाबासाहेबांचं अधुरं काम आहे तुम्हाला लोकांना जमीन मिळवून देणं, कारण खेड्यामध्ये जातीवाद आहे. जर सन्मानानं जगायचं असेल तर आपल्याला जमिनी लागतील. जमिनी मिळाल्याशिवाय आपल्याला सन्मान मिळणार नाही, स्वाभिमान मिळणार नाही. म्हणून बाबासाहेबांना संविधान सभेला सुद्धा सांगितलं होतं की आमच्या लोकांना जमिनी दिल्या पाहिजेत. परंतु बाबासाहेब संविधानामध्ये एकटे होते, त्या संविधान सभेत एकटे होते, म्हणून त्या गोष्टी होऊ शकलेल्या नाहीत. पुढची लढाई बाबासाहेबाच्या मृत्यूनंतर, महापरिनिर्वाणानंतर महत्वाच्या गोष्टीसाठी जर लढली गेली पाहिजे होते तर ती लढाई आहे गायरान जमिनीची. कारण गायरान जोपर्यंत मिळणार नाही, जमीन जोपर्यंत मिळणार नाही, आपला उद्धार होणार नाही. आपल्याला काही सगळं सोडायला पाहिजे. मी तर शहरातल्या शिकलेल्या अधिकाऱ्यांना, प्राध्यापकांना, डॉक्टरांना म्हणतो, अरे तुमचं तर झालं ना कल्याण बाबासाहेबामुळं, तुम्ही शिकलात, नोकऱ्या लागल्या, झालं कल्याण. आता तुमची काय जिम्मेदारी आहे? या खेड्यातील लोकांचा स्वाभिमान जागृत ठेवणं, आणि त्याच वेळेस होणार आहे जोपर्यंत तुम्हाला जमिनी मिळणार नाहीत. त्यामुळे या मूलभूत बाबीसाठी राजेश भाऊ लढत आहेत. मला या ठिकाणी सांगायला आनंद आहे की नॉर्थ इंडियामध्ये चंद्रशेखर आझाद असाच लढाकू तरुण राजेश भाऊ सारखा, त्या उत्तर प्रदेशच्या लोकांना वाटलं की असा लढाकू तरुण फक्त रस्त्यावर नाही पाहिजे, त्याला संसदेमध्ये पाठवलं पाहिजे. माझा वादा आहे, मी आपण तुम्ही सर्वांच्या साक्षीने सांगतो, आपण सर्वांनी या भारताच्या संसदेमध्ये अशा वाघाला पाठवलं पाहिजे. राजेश भाऊ घोडेसारखा माणूस जर भारताच्या संसदेमध्ये गेला तर खऱ्या अर्थानं बाबासाहेबांचा जसं चंद्रशेखर लढत आहे उत्तर प्रदेशामधून, महाराष्ट्राचा एक वाघ भविष्यात पाठवला पाहिजे. आणि राजेश भाऊ, आमचं म्हणणं आहे, तुम्ही या जिल्ह्याचे खासदार पाहिजेत आम्हाला, खासदार. कारण तुमच्यासारखा माणूस संसदेत गेल्याशिवाय तिथं डरकाळी फोडणार नाही. गेलेत आहेत खूप सारे पॅन्थर गेलेत भाऊ, पण ते पॅन्थर कसे आहेत? हे सर्कशीतले पॅन्थर आहेत. हे सर्कशीतले पॅन्थर उठ म्हणले की उठतो, बस म्हणलं की बसतो, तुम्हाला सांगतो, आंबेडकरी चळवळीमध्ये फार मोजके लोक काम करायला लागले, फार मोजके, बोटावर मोजणे एवढे. त्याच्यातलं एक प्रमुख नाव आहे राजेश भाऊ गोडे. त्यामुळे तुम्ही इथं आलात मोठ्या ताकदीनं, मोठ्या क्षमतेनं. बघा, कोणताही लढा जर लढायचा असेल, जिंकायचा असेल, नेत्याची गरज असते. नेता जेवढा पॉवरफुल, ती लढाई जिंकण्याचे चान्सेस पॉवरफुल. बाबासाहेब आपल्याला का अधिकार देऊ शकले? सगळी जनता, करोडो लोक त्यांच्या पाठीमागे उभा राहिले. लढाकू माणसाच्या पाठीमागे उभा राहा. मी एवढंच आवाहन करतो, राजेश भाऊंना ताकद द्या. ही लढाई आपण जिंकणार म्हणजे जिंकणार. त्यांचा जीव जाईल, रक्त सांडेल, परंतु लढाई थांबणार नाही. धन्यवाद. जय भीम, जय भारत.